श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या घराच्या दरवाजामधूनच ज्या काही सकारात्मक गोष्टी, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या प्रवेश करत असतात. आणि नेहमी आपण आपल्या आजूबाजूला जे काही लोक राहतात तर त्यांना सांगत असतो की तुझं जे काही चांगलं वाईट असेल, म्हणजे तुझे जे काही वाईट विचार असेल तर ते तू माझ्या उंबरठ्याच्या बाहेर ठेव. त्यामुळे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो खूप महत्त्वाचा आपल्या घरासाठी मानला जातो. तर त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत की आपल्या घराचा मुख्य दरवाजा कसा असावा, त्याचबरोबर तो दरवाजा जर तुमच्या योग्य दिशेला नसेल तर त्यासाठी तुम्ही काय उपाय करावे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर कोणकोणत्या वस्तू नसाव्यात आणि ह्या वस्तू असेल तर ह्या वस्तू असल्यानंतर आपण काय उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्याही घरातील वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यावर पडतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या वस्तू योग्य दिशेला आणि योग्य पद्धतीने ठेवल्यास घरातील सदस्यांना अनेक प्रकारे फायदा होतो. घरातील वस्तू वास्तूनुसार नसतील तर त्याचा विपरीत परिणामही दिसून येतो. तसेच घराच्या मुख्य दरवाजाबाबत वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगण्यात आलेले आहे, ज्याचा अवलंब करून आपण आयुष्यातील अनेक समस्या कमी करू शकता. घराचा मुख्य दरवाजा कोणत्या बाजूला असावा, त्याचा रंग काय असावा, आदी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या वस्तू नसाव्या याची माहिती आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिलेली आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उत्तर, ईशान्य, पूर्व आणि पश्चिम दिशेला असावा असे वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की घराचा मुख्य दरवाजा या दिशांना असल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय जर तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला बनवायचा असेल तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या जे प्रवेशद्वार असतं तर प्रवेशद्वारावरती पिरॅमिड ठेवू शकता. असे केल्याने वास्तुशास्त्रानुसार प्रवेशद्वार योग्य राहील. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा नेहमी दक्षिणवर्ती दिशेने आतल्या बाजूला उघडायला हवा. याशिवाय वास्तुशास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळपास स्नानगृह नसावं. मुख्य दरवाजाचा रंग वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाचा रंग हा काळा वगैरे असा नसावा, पांढरा वगैरे तुम्ही ठेवला तर अतिशय उत्तम. घराचा मुख्य दरवाजा नेहमी हलका पिवळा, बेज किंवा लाकडाच्या हलकी रंगाचा असावा. याशिवाय तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचा रंगही बेजही ठेवू शकता. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की घराच्या मुख्य दरवाजाचा रंग नेहमी हलका फिकट असावा. तुमच्या मुख्य दरवाजाचा रंग कधीही चमकदार रंगांनी रंगवू नये. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती स्वच्छता राखणे अत्यंत आवश्यक आहे.
मुख्य दरवाजाजवळ डस्टबिन, तुटलेल्या खुर्च्या, टेबल इत्यादी वस्तू ठेवू नयेत. त्याचबरोबर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वास्तिक, ओम, क्रॉस किंवा फुलांनी, रांगोळीने सजवून ठेवावा. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर चला आता आपण जाणून घेऊया की आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर कोणकोणत्या वस्तू आपण ठेवू नयेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत नाही आणि त्याचबरोबर जर या वस्तू असेल तर अनेक प्रकारचे संकटही आपल्या घरावरती येत असतात. सर्वात पहिलं आपलं उठल्यानंतर सर्वात पहिलं आपला जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजामध्ये नेहमी आपण पाणी शिंपडावं, याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी प्रवेश करत असतात. मुख्य दरवाजा हा नेहमी दोन्ही बाजूने उघडता येणारा असावा. मुख्य दरवाजा हा तुम्ही लाकडी बनवू शकता. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर नेहमी माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी, त्याचबरोबर फुलांची सजावट आणि त्याचबरोबर उंबरठ्याचं पूजन ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. याने माता लक्ष्मी लवकर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आता कोणकोणत्या वस्तू ह्या आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर नसाव्यात, तर त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपण रात्री जर तुम्ही कचरा जो असतो तर ज्याला आपण डस्टबिन म्हणतो, डस्टबिन जर तुम्ही रात्रभर तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर ठेवत असाल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. कारण विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी ह्या आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळेस येत असतात. त्यामुळे दरवाजामध्ये कधीच डस्टबिन हा ठेवायचा नाही. त्यामुळे तो नेहमी कडेला किंवा कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवायचा असतो. मुख्य दरवाजामध्ये कधीही झाडू जो असतो तर तो ठेवायचा नाही, याने माता लक्ष्मीचा अपमान झाल्याचे चिन्ह आपल्याला दिसायला येतात. त्याचबरोबर चपला कशाही अस्तव्यस्त पडलेल्या असतात, ह्या चपला ज्या आहेत तर त्या कधीच मुख्य दरवाजामध्ये ठेवायच्या नाही. एका कडेला बाजूला तुम्ही ह्या चपला ठेवू शकतात. काही लोकांना सवय असते की आपल्या चपला ज्या आहेत तर त्या अगदी व्यवस्थितपणे सजवून त्या मुख्य दरवाजामध्ये ठेवत असतात, पण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यानंतर एखादा मोठा खांब जो असतो किंवा विजेचा पोल वगैरे जो असतो तर तो चुकूनही आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये नसावा, याने अनेक संकटं आपल्यावरती आणि आपल्या घरावरती येऊ शकतात. त्यानंतर पाण्याने भरलेली टाकी, एखादा मुख्य दरवाजा आहे आणि त्याच्यासमोर तुम्ही जर पाण्याने भरलेली टाकी जर ठेवत असाल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो बाकीचे आपले आतले घरातले जे दरवाजे आहे तर त्याच्यापेक्षा नेहमी उंच असावा. आतमधले घरातले जे दरवाजे आहेत तर ते लहान आणि मुख्य दरवाजा हा उंच असावा.
आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर तो नेहमी लाकडी असावा. लाकडी नसेल तर तुम्ही मार्बलचा जो असतो तर तोही बसवू शकता, पण उंबरठा हा दरवाजाला असावाच. उंबरठा नसेल तर अनेक वाईट शक्ती ज्या असतात तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण ठेवायलाच पाहिजे. त्यानंतर मुख्य दरवाजामध्ये तुम्ही छान छान जी झाडं असतात त्यामध्ये तुळस तुम्ही मुख्य दरवाजामध्ये ठेवू शकता. त्यानंतर बेलाचं झाड, त्याचबरोबर शमीचं झाड, ही जी शुभ झाडं आहेत तर ती तुम्ही मुख्य दरवाजामध्ये ठेवले तर याचे अनेक चांगले परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्या जीवनातले जे काही त्रास दुःख आहे तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती कृपा होत असते. कारण माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये खिडकीतून किंवा कोणत्याही दरवाजातून प्रवेश करत नाही, तर त्या नेहमी मुख्य दरवाजामधनं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे त्यांच्या आगमनासाठी नेहमी आपला मुख्य दरवाजा हा सकाळ संध्याकाळ एक 10 ते 15 मिनटं तरी उघडाच ठेवायला पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या जर पाळल्या तर नक्कीच आपल्या ज्या घरातलं वास्तुशास्त्र कुठेतरी बिघडलेलं आहे तर ते चांगलं होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी पाळून आपला मुख्य दरवाजा ठेवा. आपल्या मुख्य दरवाजावरती नेहमी जे शुभचिन्ह आहे स्वास्तिक, ओम, तर हे शुभचिन्ह जर काढले तर कधीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर हे वास्तुशास्त्र मुख्य दरवाजाचं जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.